महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ARDHAPUR या ठिकाणी अन्नदानाचं कार्य
भगवान गौतम बुद्धाचा
आयोजन करते वेळेस ARDHAPUR police ठाण्याचे पोलीस निरीक्षक, नगरपंचायतचे
ओके सर,
मुख्याधिकारी पडशे सर, उद्धवजी सरोदेजी, शीतलजी कांबळे, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित झालेले आपण पाहू शकता.
आज जो कार्यक्रम या ठिकाणी अन्नदानाचा ठेवण्यात आलेला आहे, या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
आज विश्ववंदनीय भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा आज कार्यक्रम आहे. तो जो आपल्या ARDHAPURला एप्रिल महिन्याच्या शेवटच्या रविवारी असतो. आज आमची बहीण शीतलताई कांबळे यांनी आपल्या स्वखर्चाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व अनुयायांचा, घटनेला मानणाऱ्यांचा, सर्वांचा, पत्रकारांचा, नागरिकांचा त्यांनी सत्कार केलेला आहे आणि त्याचबरोबर अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. ज्या महामानवामुळे आपण इतके मोठे झालो त्याचे उपकाराची परतफेड करण्यासाठी ताईंचा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. त्याबद्दल मी ताई
आज ARDHAPUR शहरामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जो आज इथं जे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, खरंच हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख शीतल कांबळे व त्यांची टीम यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद मी मानतो. येणारे जे आज उन्हादानामध्ये मिरवणूक आपल्या नयाबादी साईडचे अशोकनगर असेल, सम्राटनगर असेल, तिकडले जे जयंतीच्या येणारे लोक इथपर्यंत येईपर्यंत एक 3 ते 4 तास होतात, त्यांना काहीतरी थोडा सहारा अन्नाचा लागते. त्यानिमित्त त्यांनी या सेंटर पॉईंटला इथं जे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे, खरंच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त मी या आंबेडकर वासियांना आपल्या ARDHAPURच्या वतीनं सर्व समाज बांधवांना मी या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक विनंती करतो की जयंती आनंदात उत्साहात साजरी व्हावा आणि या जयंतीला कोणतंही गालबोट न लागता ही जयंती आनंदात साजरी होणारच, याच्यात शंका नाही. पुन्हा एकदा मी या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे 2 शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराज, जय.
आज आंबेडकर वासियांना मला एवढंच सांगायचं आहे की आज आंबेडकर जयंती निमित्त बाकी खर्च करण्यापेक्षा अन्नदान हा खूप महान आहे. तर त्याच्यामुळे माझा आदर्श सर्वांनी घ्यावा आणि सर्वांनी दरवर्षी असंच अन्नदान, दुसरं इतर खर्च करण्यापेक्षा अन्नदान करणं, वस्त्रदान करणं हे महामानवाचं म्हणजे मी काहीतरी हे आहे, योग आहे. त्यांनी आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. आपण आज कुठल्या तरी मोठ्या पदावर गेलेलो आहेत, त्याच्यामुळे मी आज हे अन्नदान करू शकलो म्हणून त्यांच्या विचारांना आणि त्यांना त्रिवार वंदन करून मी माझं दोन शब्द संपवते.
भारतरत्न डॉक्टर.